ह्या सानाची खोटी लगेच सुरुवात.
लगेच सुरुवात.
काय बनवीत घेतला आज?
ही ना खीर बनवते, म्हणजे एकदम प्रॉपर खीर पण नाही, अशी थोडी जाड जाड,
खीर पण ना आणि शिरा पण नाही.
शिरा पण नाही. शेव
बा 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 बा,
एवढे पडले
यस,
हे पिकलेलं आहेत.
बाबा.
हे पिकलेले मला दिले बाई.
<laughs> एक एक ठेव, एक ठेव, म्हणजे झाडावरचा कसा लागतो बघायला.
नाही कुठे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
मराठी यूट्यूब चॅनलवर
आणि सोनाचे बघा किती, काय बोलतात त्याला, सोनाचे किती शोले.
सोले
आज जेवणाला आहे वरण, भेंड्याची भाजी आणि भात.
भात भात आणि कोशिंबीर आणि
आमची सोना नुसता भातच खाते.
चटणी, पापड.
काय सोना, काय पाहिजे तुला आता?
मामाला बोंबील दिला बघ मी.
काय दिला? हा, आता के एफ सी लवकर नाही.
केएफसी पाहिजे तुला? केएफसी
हा, खाओ पिओ,
तिला केएफसी
खाते पिते
कशा कशा खाते पिते. हा ली राखते.
खाते पिते.
चला मस्त वरण भाजी आणि भात. वरण नाही आवडत सोनाला, मग काय आवडते सोना?
मग सोनाला गेमिंग झोन पण नाही आवडत मामा का?
नाही आवडत गेमिंग झोन पण?
नाही नाही आवडत.
मला भात आणि फक्त भेंड्याची भाजी.
भाजी हसल्यावर कशी रडते. डिडू एवढा संपवणार ना? हा
तिने माऊनी बनवलेलं तिने सगळं घेतले बघ गुडगल. दीदी, माऊ आणि मामाच गेमिंग झोनला जाईल.
हा का?
चल मी जेवल्यावर केस बांधते तेल लावून मस्तपैकी.
मी पण मामासारखा घेतलाय
ओके
चला पटापट जेवून घेऊया.
सगळा.
हा
मी मामासारखा घेतलाय सगळा.
सगळा ना, same to same, same to same.
very good.
सोनाने पण सेम टू सेम घेतलाय.
मला
वरण खायचा असतो.
वरण नको.
माऊ
काय काय डिडू,
घरी असल्यावर वरण भात खाते, इथे आल्यावर काय प्रॉब्लेम?
इथं लाडाची ना इथं सोना,
हा, आणि तिला केएफसी खायला भेटतं ना म्हणून.
म्हणून घरी बरोबर खाते ना वरण भात.
कोशिंबीर कोशिंबीर
मम्मी असती ना
हा
सलाड नको,
तर बरोबर खाल्ला असता ना, तर मम्मीने मारून बनवला असता.
मी नाही बोलत तुझ्याशी.
इथं माऊचे लाड काय, माऊचे चोचले, वरण भात नको.
वरण भात
माऊ मला फक्त तिखट. बापरे बाप, माऊने
मग काल तिखट बनवला तर तिखट नाही
यो पण तिखट आहे.
माऊने ना माऊने बनवलेलं नाही खात.
खाला.
माऊनी बनवलेलं नाही खात
बापरे, आता पंकज मामा सगळा खातो बघा.
सोनू. माऊ केस सुकली ना, केस सुकली बघ.
मी पण सगळा खाते. माऊने बनवलेला फक्त लोणच्या लोणच्या पावडर बनवलाय,
हा लोणचा नाही, लोणचा विकत आणलाय.
नाही तो नाही खाणार काय?
तो खाईन ना.
हा चला जेवूया पटापट.
ते पण माऊने बनवलं.
लाग लागल लागल बाबा, इव इव लागल.
सोना लागेल तुझ्या.
बापरे बाप, मी उचलून दाखवते आता मी उचलन.
<laughs> उचलला तुला ना उचल.
उचलला? बघू बघू दीदी, मला नाही उचलत. बघू दीदी. सोना बाजूला, सोना बाजूला.
सोना सोना लागेल ना, सोना लागेल सोना. हे उचलला रिकामा
अरे वा वा हो सोनानी पण
तुला उचलतो.
तरी पण
पण नाही.
हे बघ ये तुला ना उचलायची, तू बॉम्बालशील लगेच.
हो बघू मला उचलते का? उचलेल. यो काय उचलला, हो, उचलला उचलला.
आता मी तुला उचलन.
दीदी मला
पकडू नका तुम्ही.
ना हो, मग पडली हो, पकडू नका. हे बघ.
उचलला बघ
ये माझ्या तर जास्त
आता सोना. आणि आणि आता पाऊस आलाय, पावसात कोण कोण भिजणार आहे?
माझ्या तर जास्त ताकद.
मी मी
पंकज मामा पण भिजणार आहे.
मी पण भिजू तुमच्या सोबत.
मी पण
माऊ पण, मामी पण.
अजून थेंब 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 पडते, रोड भिजला.
मी पण. हा जोर यायला पाहिजे, जोर.
जरा जोरात यायला पाहिजे मग मस्त.
मामा आम्ही तिघींनी मॅचिंग मॅचिंग केलंय.
हा का? एक
पिंकी पंकी
हे बघ
दोन
पिंकी.
सोना, सोनाचं पण मॅचिंग आहे बघ. हे बघा
हा
मला तर फुलच पिंकी.
पिंकी पोंकी पुंकी.
पिंकी पुंकी पुंकी पिंकी पुंकी.
पंकज मामा थोडा, पंकज मामा थोडा ऑरेंज आणि फक्त ब्लॅक घातले ना.
हा ना, मग मला माहिती नाही तुम्ही मॅचिंग कराल, मी पण केलं असतं ना.
पण पण त्याच्यावर माझे सोबत पण येल्लो पण आहे.
हा पाऊस आला, चला
आता नाही जोरात पाऊस
आता बाईंचा आंब पडतील.
एकदा कोणी आ, एकदा कोणी सोनाला बोलली का नीट बोल ना, अशी काय बोलते सोना. माझा आवाजच तसा आहे ना, मी कशी बोलू?
आवाज तशा आहे आमच्या, आम्ही काय करू, काय सोना.
तुझा हसू आवाज आहे सोना.
पाऊस आला, पाऊस आला, ऊन पाऊस आहे.
तो बोकुर बोकरा पिकले बघा एक, तो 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 खाली दिसला का?
कुठं? हा हा छोटा वाला तो हा कच्चा आहे.
कुठे कुठे?
तो नाही, तो खाली खाली एकच आहे सिंगल.
हा ये
हा तो व्हाईट वाला, व्हाईट वाला, व्हाईट वाला.
हा येलो झाले.
येलो झाला.
तो कसा लागतो दीदी माहिती का? असं शेंबडासारखा.
शेंबूड शेंबूड
टेस्टी कसं टेस्ट कसा लागतो?
बारीक खायचंय तुला? खाते
नंतर पाडतो. हा
तो तो वाला, तो वाला, तो तो ग्रीन.
पाडू आपण नंतर. अरे आपल्याला शेव बनवायची होती आणि गॅसला पण आताच संपवला होता.
गॅसच संपला. आता चा आता छो आता छो ए आता छोटा मामा येईल, छोटा मामा येईल आणि मग
गॅसला पण आता शोभा.
कोण येईल माहिती का? पंकज मामाचे ब्रदर.
ब्रदर
ये
फ्रेंड पण येणार आहे.
आणि पंकज मामाच्या ब्रदर सोबत पंकज मामा बाईक वर जाऊन सिलेंडर गावात नेईल आणि दुसरा आणील भरलेला.
जोरात येईल ना, त्यापेक्षा छत्री छत्री नका घेऊन जाऊ.
आता पाऊस जोरात येईल.
मग तेव्हा तुम्ही भिजत या, मग आपण इथे सोबत ले परत भिजू.
नाही मी छत्री नाही.
ओके.
चालेल, सगळी जण भिजू मग नाचू. ये
स्विमिंग पूल सारखा थोडासा भरलेला दिसतोय ना.
आता हे बघ हा ए सोना सोना पावसाळ्यात हा ना हा स्विमिंग पूल होतो,
ठीक आहे.
हा पक्का भरतो
नदी होते नदी.
नदी होते.
तिथं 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 नदीसारखं तो याच्यापेक्षा वरती यायला भारी येते.
हा तशा नाही राहायच्या.
सोना तसं नको राहू बेटा, पडशील.
ते कॉर्नरला ते येत ना, त्याच्यापेक्षा वरती येऊ शकतो पावसाला जास्त पाऊस पडला तर.
टिंग टॉंग.
डिंग डॉंग डॉंग.
मामा लवकर जा आणि लवकर या.
खराब टावेल नाही.
हो भाऊ, तुम्हाला युट्यूबला हल्ली काय येतं फीडला? युट्यूबच्या फीडला काय येतं तुमच्या?
युट्यूब ओपन केलास का नाही तुम्ही?
आज केलेला.
हा, मग काय येतंय समोर?
काय नाही.
बावल्या नाही येत?
हा, येतं येतं.
या दोघी,
हे दोघं ना
या दोघी.
ओपन केला म्हणजे बावल्यांचं चॅनल
हा. हे सकाळीच बोलले, बोलते भाऊ ना हेच येत असेल. सोना, तुम्ही कार्टून बघता ना, ते या मामांना पण बघायला लागतं.
सर्च मध्ये गेला Pankaj Thakur blog, त्याच्या आधीच कार्टूनचे चॅनल आहे.
हा.
मला मला कार्टून आवडतो माशी अँड बे आणि पेपा पिग आणि लाईक ना जंगल मधला माणसांचाच आवडतो आईला, बाकी काय आवडत नाही.
पेपा पिग.
जंगल एक कार्टून फक्त असं आहे.
ए. <laughs> गेले मामा गेले. उतर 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 खाली. चिंपांजी. ए सोना, सोना, तू जम्पिंग जपांग आहे का? बघ मामूने एवढं प्रेमाने केलं तर सगळं खराब करते का तू? ऊ ऊ बस बस बस.
घ्या सानाची खोटी, लगेच सुरुवात.
लगेच सुरुवात.
काय बनवीत घेतला आज?
ही ना खीर बनवते, म्हणजे एकदम प्रॉपर खीर पण नाही, अशी थोडी जाड जाड.
खीर पण ना आणि शिरा पण नाही, त्यांचा कोंबो काय तो चल.
शिरा पण नाही, शेव पण नाही, कॉम्बो. आई मगाशी आलेल्या, हे बघा आंबे देऊन गेल्या.
कशाला?
वारा सुटलेला ना, आंबे पडले.
आ वारा सुटलेला बरोबर, तीनच पडलं तरी पण.
तुम्ही गेले आणि आई आल्या. आई बोलतात मी एकटीच होती आज. मी बोललो आम्ही बरोबर जागीच होतो, झोपलो पण नाही.
हो,
बोलते हा झोपले नाही, बोलते आवाज देऊन गेलो, नाही आवाज आला.
आवाज आवाज नाही येत आज आपल्याला आतमध्ये.
आज जेवणाची तयारी आज लवकरच.
सो चलो लवकरच का गो?
हम्म. मम्मीना बरं नाही ना, ताप येतोय, तर मग जेवण देते ना मस्तपैकी.
हा हा ताप येते. मत्त मत्त मत्त.
मस्त मस्त.
काय बनवणार आहेस?
बिड्याची भाजी.
हा सुरेश शेट आले. काय बोलता?
बाई आल्या बाई,
बाई आले ना खीर खावला?
आल्या का?
खीर खावाला.
बा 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 बा.
एवढं पडली
यस,
हे पिकलेलं आहे.
बाबा.
हे पिकलेले मला दिले बाई.
<laughs> एक एक ठेव, एक ठेव, म्हणजे झाडावरचा कसा लागतो बघायला.
नाही कुठे पिकले
हा पिकलाय.
पिक कधी आहेत?
या
एक असला तर ठेव तुला.
ह्यो तेव्हा ह्यो पिकल दोन दिवसात.
पडलेला आहे ना मग कोणे नाही, खराब होईल तो पडलेला.
हा अरे पिकतील काय तू,
हो,
शंभर टक्के पिकल ह्यो.
उजाळलेलं परतान रे, उजाळलेलं परता.
जीवावर येत असेल ना यांच्या आंबूस.
मग हे बघ कधी पडलं. राखण करताना पुणे असं वाट लागते.
हो ना, मी बोलली ना मगाशी पक्की हवा आली तर सगळं पडल म्हणून.
हा
अण्णाला बोलू पाहिला मी बोललो नाही तर बोललो उद्या पाडतोय मी.
हा हा, उद्या पाराचं
बरं त्याच्यासाठी आले. बाई बाय बाई बोलले तर येईन सकाळी.
उद्या
पाडायला
आंबे.
आंबे. मग पारा ये फुकट जात ना बघ.
हो ना,
सो सालची
ती बारकी कुठे गेली?
ए
ब्लॅक नाही.
त्याला कुल काय रे, कुल पाहिजे का?
त्याची गडबड बघा.
बस सहा झाले.
Happy birthday to you, happy happy birthday to you.
चला आम्ही आलो बर्थडेशी घरी आणि
घरी
तिथे ब्लॉग पण नाही बनवला आम्ही.
बनवला थोडासा औषा औषा.
बनवलाय.
आम्ही एवढूसेच बनवले.
<laughs> मग तू मस्त तू मस्ती करताना घ्यायला पाहिजे होता.
एक झाल्यावर पण
निस्ती मस्ती करते सोना, निस्ती धावते इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून.
आम्हाला थोडा बक्षीस भेटले.
काय बक्षीस भेटले?
काय बक्षीस भेटले?
मॅगी, आईस्क्रीम.
किती मॅगी आहेत?
वाचू दे मला.
आणि आईस्क्रीम
वाचू दे, वाचू दे.
चार आईस्क्रीम.
आम्ही आम्ही कालचेच फ्लेवर घेतले तिघींनी.
मी अमेरिकन घेतलाय.
आणि आणि ह्यांचा फेवरेट अमेरिकन ड्रायफ्रूट.
आणि सोनाचं काय फेवरेट आहे?
मॅगी.
मम्मी असं होत ना. मम्मी सोनाने बघ किती मॅगी आणल्या. नको सांगत होती तरी पण एवढ्या मॅगी घेतल्या तिने.
बघ बारा घेतला प- अख्खा घर भरलाय बघा.
अख्खा घर भरला घर का अख्खा घर मॅगी वाट लावू काय सोना, वाट लावू.
ना कोणता कुठला फ्लेवर आहे घ्या. कोणता कुठला फ्लेवर आहे घ्या. कोणता?
मम्मी मम्मी सोना सांगते मला आत्ता मॅगी बनवून पाहिजे.
लगेच खाता, लगेच खाता आता नाही,
आता नाही, सकाळी नाश्त्याला.
मग नात्याला
त्याला सकाळी खाऊ आम्ही.
हे काय करते माझ्या?
नात्याला पाहिजे तुला.
नाही, डायरेक्ट मॉर्निंगला नाही खायचे तर नाश्त्याला. डायरेक्ट डायरेक्ट मॉलमध्ये जाऊन त्यांना सांगू का मॅगी बनवायला?
आम्हाला मॅगी बनवा आणि गरम गरम द्या काय.
हा.
हा चलो,
हा
अरे
आमची आईस्क्रीम पार्टी होते.
होते.
आणि काय
सिमेंट कलर होतो का पर्पल आणि येल्लो?
गब्बू ये बघ, ये बघ, गब्बू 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 गब्बू.
गब्बू गुब्बू गब्बू गुब्बू गुब्बू गुब्बू.
आणि आम्ही आमच्या ब्लॉगचा एंड सुद्धा करतोय.
इथेच एंड करतो.
Bye bye.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मामा.